छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
भवानी!
जय शिवाजी!
भवानी!
जय शिवाजी! नमस्कार, मी Rudra Kakde. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज जाणार आहोत राजगड किल्ल्यावर. स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे आपला राजगड. राजगड किल्ला हा ट्रॅकला पण खूप अवघड आहे असं म्हणतात. आपण पहिल्या वेळेस गेलो पण तेव्हा काय जास्त काय बघितलं नाही, पण आज परत निघालो. पावसाळ्यात दिवस आहे, वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे. आपण आता निघालेलो आहोत. सकाळचे 9 वाजता निघालो होतो आपण. आता आपण जवळपास डोंगरामध्ये पोहोचलो आहोत. म्हणजे आपल्या हे डोंगरामध्ये पोहोचलो, एका जागा थोडासा शूट करण्यासाठी थांबलो आहोत. म्हणजे एक वड्यापाशी थांबलो होतो आणि तिथं म्हणलं थोडंसं आपण आता बघू. ह्या पावसाळ्यामध्येच फिरायला यायचं मजा आहे, पण सध्या राजगड किल्ला मध्ये आपण फायनली आज राजगड किल्ल्यावर आलेलो आहोत. राजगड किल्ल्याचा रस्ता बघा, रस्ता आहे आता, आणि आपण आता ट्रॅकला चालू करणार आहोत. तर ट्रॅकला चालू करताना आता फायनली आपण राजगड किल्ल्याला ट्रॅकला चालू केलेला आहे. आणि चालू केल्यानंतर आता आपण निघाला आहोत राजगड किल्ल्याकडे. थोडंसं पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं रेनकोट पिनकोट पण घेतलेला आहे सोबत. आणि आता आपण निघालो आहोत राजगड किल्ल्याला. आता वाजलेले आहेत आपल्याला 11 वाजले आहेत, म्हणजे 11 वाजले, त्याच्यामुळं थोडासा उशीर झाला. आपण 2 तास लागले आपल्याला इथे यायला. आपण 9 वाजता निघालो होतो रूमवरून. आता आपण राजगड किल्ल्याच्या ट्रॅकिंगला चालू करू. हा राजगड किल्ल्याचा सुरुवातीचा भाग आहे. या सुरुवातीच्या भागात आता नवीन बांधकाम झाल्यामुळं रस्ता केलेला आहे. पण आता पुढे बघू आता नेमकं आपण पुढे पण रस्ता चांगला आहे का कसं. डोंगरा भागात म्हणतात, डोंगराळ भागातून आपण राजगड किल्ला सर करणार आहेत असं ऐकलेलं आहे. पण आता आपण बघूया, स्वतः जाणार आहेत म्हटलं तर तो तुम्हाला बघू आता पुढे पुढे काय काय बघायला भेटतंय आणि काय काय नाही. तर चला आता आपण निघालो आहोत तर राजगड किल्ल्याला. आता आपण मग आता बरंचसं ट्रॅक केले आहे 5-10 मिनटाचे. आता पण आता हे बघा रस्ता चेंज झालेला आहे. रस्ता चेंज झाला तर आपण म्हणजे छोट्याशा डोंगरामधून निघाल्यासारखं आता झालेलं आहे. आणि पाऊस पण थोडासा चालू होणार आहे. म्हणजे आता पावसाळ्यात दिवस असल्यामुळे खाली बघा हे चिखल पिकल पण झालेलं आहे. आणि चिखल झाल्यामुळं आता थोडंसं आपण निघाला होता. रेनकोट पिनकोट सगळं सोबतच आहे आपल्या. पण पावसाळ्यात बघण्याचं मज्जाच वेगळी असते राजगड किल्ल्यावर. हे बघा किती मस्त वातावरण झालेलं आहे. या वातावरणात जर असं वाटतं की स्वर्गात आल्यावानी झाले, एकदम बेस्ट वातावरण झालं आहे. या वातावरणामध्ये असंच वाटतं की तिथं रमून जावं. हे बघा किती सह्याद्री भारी आपला. याचा इतिहास पण खूप भारी आहे राजगडाचा. राजगडाचा इतिहास म्हणतोय की राजाचा गड आणि गडाचा राजा म्हणजे आपला राजगड.
या राजगडावर आपण आता पाय आलेलो आहोत आणि ट्रॅकला पण चालू केलेलं आहे. थोडीशी ट्रॅक अवघडच असं म्हणतात. आता आपण फायनली सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळं आता एकदा पाऊस येऊन गेला बघा, थोडंसं आपण थोडं ओल्लं पण झालो आणि ओल्लं झाल्यामुळं आता परत आपण शूटला पण तयार काय मोबाईल नवा असल्यामुळं मित्र बोलतो पावसात आपण भिजलं तर चालतं म्हणजे पण मोबाईल नाही भिजला पाहिजे, त्याच्यामुळं आता मोबाईल ठेवून द्यायला लागतो पाऊस आल्यामुळं. आत्ता पाऊस उघडला आहे आणि थोडंसं आपण भिजलो आहोत. भिजल्याशिवाय राजगड चढायला मजा येत नाही आणि उन्हाळ्याच्या टायमाला जर आलं तर नुसतं घामाघाम होतं आहे. हे आमचे मित्र आहे, मस्ती करत करत आपण निघालो आहोत राजगडकडे, राजगड किल्ल्याकडे. राजगड किल्ल्यावर पोहोचण्यासाठी प्रवास रोमांचक आहे. दाट जंगलातून जाणारा पर्यटन स्थळ. हे बघा डोंगराचं दुःख, डोंगराचं दुःख काय कळत वागणार आहे तुम्हाला. बघा हे डोंगराचं दुःख काय म्हणतंय, डोंगराचं दुःख. चला आपण पुढे पण बघूया अजून काय काय होतं काय काय नाही. तर बघू आपले इतिहास बघू नेमकं आता थोडंसं याचा इतिहास बघू. राजगड किल्ल्यावर पाहण्यासाठी प्रवाशांना रोमांचक कार्य आहे. जंगलातून जाणाऱ्या पायवाटा, खडतर चढ आणि सह्याद्रीच्या निसर्ग सौंदर्य आनंद यांमुळे ह्या ट्रॅक अस्मरणीय ठरते. गडावर पोहोचल्यानंतर गडावर जायच्या आधी आपण एकदम डोंगराळ वातावरणात जाणार आहोत. हे बघा किती मस्त वाटतंय, असं वाटतंय की आता इथून बसलं की आता निघावंच नाही, एकदम फ्रेश वातावरण. जसं काय म्हणतात ते एकदा घरामध्ये कोंडल्यानंतर एका बाहेर काढलं आपण, त्या बाहेर काढल्यानंतर जसं आपण हे वाटतं वातावरणात, या वातावरणात असं वाटतं की एकदम रमून गेल्यासारखं. म्हणजे थोडंफार ज्यांना नवीन सवय नाही त्यांना असं वाटतं पहिल्या वेळेस तर असं आतून फील येतं की आपण कुठंतरी फिरायला आलो होतो आणि एकदम स्वर्गामध्ये आल्यासारखं झालं आहे. आता मी बरेचसे ट्रॅक केले आणि ह्या वातावरण पण आम्ही पहिल्यांदा एकदा राजगड केला होता सर, पण ते मागं भरपूर दिवस झाले. पण आज सुरुवातीच्या टायमालाच आपण राजगडावर आलो. तर राजगड सध्या आता म्हणतात बंद आहे, खाली तर हॉटेलवाले म्हटले बंद आहे, पण म्हटलं इतक्या लांब आलं तर आणि राजगडापर्यंत जायचं नाही म्हटलं कसं तरी बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळं आता आपण निघालो आहोत. बघू आता आपण कुठंपर्यंत काय काय आहे आणि कुठपर्यंत नाही. आता या राजगडाचा इतिहास काय म्हणतो बघूया आपण. आता राजगड म्हणजे किल्ल्यांचा राजा आणि राजांचा गड. हा किल्ला मराठा इतिहासाचे साक्षीदार आहे. म्हणजे पूर्वी मुरुमदेव या नावाने या किल्ल्याची ओळख होती, पण 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. त्यानंतर एक अभेद्य गडाचा आकार घेतला. तब्बल 26 वर्षे हा किल्ला मराठा राज्याची राजधानी होता. 1674मध्ये राजांनी राजगडावर हलवण्यात आले स्वराजधानी. या गडावर अनेक इतिहास घटना घडल्या. इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र राजाराम महाराज यांचा जन्म झाला. इथंच छत्रपती संभाजी महाराज यांच्या मातोश्री सईबाई राणीसाहेब यांचं दुःख निधन इथंच झालं. 1674मध्ये सुरत लुटल्यानंतर मिळालेल्या संपत्ती संरक्षण याच गडावर करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक महत्त्वाच्या लढाईची रणनीती याच गडावर बसून बनवली आहे. भक्कम तटबंदी, मजबूत बुरुज आणि चतुराईने बांधलेला रचना यामुळे हा किल्ला अभेद्य बनला आहे. मुघल आणि आदिलशाही सैन्याने कित्येक वेळा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण तो पाडू शकले नाही. आज राजगड हा इतिहास, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा संगम आहे. ट्रॅकिंगसाठी हा किल्ला एक उत्तम ठिकाण आहे. किल्ल्याच्या वरती सोय माची, संजीवनी माची आणि बालेकिल्ला यामुळे पर्यटकांचे विशेष आकर्षण राहते. राजगडावरून दिसणाऱ्या सह्याद्रीचे डोंगर, धुके भरलेले निसर्ग दृश्य मन मोहून टाकतात. इतिहासप्रेमी, साहसी पर्यटन आणि निसर्गप्रेमी यांसाठी राजगड हे एक अनोखी अनुभव देणारा ठिकाण आहे. सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगामध्ये उंचीवर उभा असलेला राजगड किल्ला मराठ्यांचा अभिमान, शौर्य, अद्वितीय. छत्रपती शिवाजी महाराजांनी करातीत हा किल्ला मराठी साम्राज्याची पहिली राजधानी, म्हणजे आपला राजगड पहिला आपला राजधानी होती. नंतर छत्रपती शिवाजी महाराजचा कारोबार इतका वाढला की नंतर त्यांना त्यांना सर्वात प्रिय होता राजगड किल्ला. राजगड किल्ल्यावर त्यांचं म्हणजे गड सोडायची इच्छा नसताना पण त्यांना तो गड सोडावा लागला. कारण असं की स्वराज्याचा कारोबार इतका वाढला होता की त्यानंतर त्या राजगडावरून तेवढं पुरवठा ते होत नव्हता. त्याच्यामुळं नंतर राजाने आपला रायगड निवडला. 26 वर्षानंतर 25 ते 26 वर्ष स्वतः महाराज छत्रपती शिवाजी महाराज या गडावर राहिलेले आहे. या गडावरून राहिलेले आहे. त्यानंतर मग त्यांना हे सगळ्यात प्रिय गड असं इतिहासामध्ये म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजचा सर्वात प्रिय गड आहे राजगड. या राजगडावर म्हणजे त्यांचे बरेचसे घटना घडलेल्या आहेत आणि हा गडही खूप सुंदर आहे. पण महाराजांचा कारोबार म्हणजे स्वराज्याचा कारोबार इतका वाढला की नंतर महाराजांना हा गड न सोडता म्हणजे न वाटताही सोडावा लागला आणि नंतर आपला रायगडावर त्यांचा आपला राजधानी बनवली. त्याच्यानंतर आपण या किल्ल्यावरती आता हे बघा, आपण इथंपर्यंत आलेलो आहोत. या किल्ल्याचा इतिहास आता बघा, हे डोंगर भाग आहे मस्तपैकी. या डोंगर भागामध्ये एकदम एक छोटीशी रस्ता आहे आणि अजून थोडासा पाऊस काळ जास्त वाढल्यानंतर तरी इकडं पूर्ण पॅक होतं असं इतिहास म्हणतात किंवा आपण पहिले जे बघितलं आहे त्याच्यामध्ये पण म्हणतात. हे बघा किती धुकं मस्त वाटतं. ह्या धुक्यामध्ये असं वाटतं निवांत जर बसलं नाही तर उठू पण वाटत नाही. आम्ही सकाळी 9 वाजता निघालो होतो इथून आणि आता इथपर्यंत यायला आम्हाला म्हणजे 11 वाजता आपण खालीपर्यंत पोहोचलो पायथ्याशी. तिथून इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला 1 ते 2 तास लागले. म्हणजे इतकं आम्ही हळूहळू हळू राहिलो. आणि म्हणजे मला वाटतं आज आत्तापर्यंत आपण अर्ध्यात पण असतो ना आलो. ह्या धुक्यामुळं वरची तटबंदी दिसत नाही आहे, पण भरपूर आहे म्हणतात वरती. आपण जे थोडेसे व्हिडिओ शॉर्ट शॉर्टमध्ये बनवलेले आहेत, बघू आता वरती पण जाऊया. आता फायनली आपण गडावरती पोहोचलो आहोत. पाऊस चालू असल्यामुळे आपण नंतरचं कुठं काय शूट केला नाही आणि सध्या गड बंद आहे, ही दक्षता घ्या. आणि राजगड वरतून कसा दिसतो हे एकदा बघा. हे बघा किती एकदम सुंदर दिसतं एकदम. हा धुकं, तो थोडासा पाऊस आणि सोबत मित्र. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you. आणि थोडासा शेवटपर्यंत आता हे एकदा हे बघा आपला राजगड किल्ला. दरवाजापाशी आलो होता आणि दरवाजाच हे बघा, दरवाजा बंद आहे आणि बंद असल्यामुळे आता आपण परतीचा वाट पकडूया. परतीची वाट पकडताय बघू आता थोडासं. हे बघा आमचा कार्यकर्ता जिगरी मित्र आहे, नाद दोघालाही जास्त आहे गड किल्ले पाहण्याचा. त्याच्यामुळं दोघाच्या मनात, एक जणाच्या मनात आलं जायचं तर जायचं, विषय नाही, कॉम्प्रोमाइज नो कॉम्प्रोमाइज. चला आता बघू आपण राजगड किल्ला थोडंसं शूट करू आपण, म्हणजे का उतरताना, आणि बघूया. आणि थोडेसे मित्र पण भेटले होते, मित्र बोलले थोडेसं आता आपण हे करूया.
फायनली आपण राजगडाच्या पायथ्या आपलं दरवाजापाशी आलो, पण हॅशटॅग दरवाजाच बंद आहे, त्याच्यामुळे कृपया करून कुणी येऊ नये. आपलं घरी बसून या, दीपावली झाल्यावर या किंवा चालू झाल्यावर या, पण येऊ नये.
बर.
पण एवढं बघू शकतात कसं झाली आपली सह्याद्री मस्त पैकी.
मित्रासोबत एक गर्जना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जिजाऊ साहेब की
जय! जय शिवाजी, जय शिवाजी, जय! जय शिवाजी, जय सो.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. जय जवान, जय शिवराय.